Vitthal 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 Vitthal.
It is not simple. तर अशा रीतीने आपण भगवंताची भक्ती करायला पाहिजे. आणि जो कोणी भगवंताची भक्ती असेल त्याच्यामध्ये कोणी पापयोनी असेल, स्त्री असेल, वैश्य असेल, शूद्र असेल, जो कोणी असेल, सगळं भगवंत काही भेदभाव करत नाही. भगवंत कधी भेदभाव करत नाही. भगवंत म्हणतो चला या सगळ्यांनी, आता ते तुमचे झालेत ना काय, हा अपि चेत्सु दुराचारो भजती माम अनन्य भाग, हा साधुरेवसी मंतव्यम सम्यक व्यवसितो हि सः. आणि क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वत शांती गच्छति कौंतेय प्रति जानी नमे भक्त प्रणश्यति. भक्त भक्त ऐसे जाना जे देही उदास. नमे भक्त प्रणश्यति, माझा जो भक्त आहे ना त्याचा विनाश करण्याचं सामर्थ्य जे आहे ना ते काळातही नाही. काळ अभक्तांना ग्रासेल, भक्तांना तो ग्रासू शकत नाही, इतकं भक्तांचं सामर्थ्य आहे. परंतु त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, भगवंतांनी त्याचंही मार्गदर्शन केलेलं आहे पुढच्या ओळीमध्ये. तर मित्रांनो, पुढची ओळी अशी आहे, तू मन हे मीची करी, माझा भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. जरा थोडं कठीण आहे, काही लोकांना सोपं वाटेल. तू मन हे मीची करी, माझ्या भजनी प्रेम धरी आणि सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. ओवी एक आहे, गोष्टी तीन आहेत. पहिली गोष्ट आहे की मन हे मीची करी, मन राम रंगे रंगले, मन आत्मा रंगे रंगले, मन राम रंगे रंगले, मन हा मोगरा अर्पुणीश्वरा, पुनरुपे संसारा येणे नाही, मन हा मोगरा, मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा, तया स्वकर्म कुसुमाची वीरा. भगवंताना हे जे मन आहे की नाही ते मन व्हावं लागतं.
ते कठीण आहे. आमचं मन तिथेच रमत नाही, आमचं मन भलतीकडे बसलेलं आहे. तू मन हे मीची करी, आणि ते कसं होईल? सोपा उपाय सांगितलं, माझ्या भजनी प्रेम धरी. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. म्हणजे भगवंताच्या नामाचं स्मरण, माझ्या भजनी प्रेम धरी. प्रेम सगळ्यात बदनाम झालेला शब्द आहे प्रेम. हा, अलीकडच्या पिढीला त्याच्याशिवाय दुसरा उद्योगच नाही. याचं प्रेम त्याच्यावर, त्याचं प्रेम त्याच्यावर, दोघांचं प्रेम भलत्यावर. या ठिकाणी कोणीही चालू करू नका आपला, नाही तर तुम्हाला वर्गातून बाहेर काढावं लागेल. याचं प्रेम त्याच्यावर, त्याचं प्रेम त्याच्यावर, दोघांचं प्रेम भलत्यावर. या ठिकाणी मला ते राजा भर्तृहरी याची ती गोष्ट आठवते. धिक ताममच इममच मदनामच असं जे निघालेलं आहे, ज्यांनी ते नीतिशतक लिहिलं. एक तपस्वी होता, त्या तपस्व्याने भरपूर भगवंताची उपासना केली आणि ती सकाम उपासना असल्यामुळे भगवंत त्या ठिकाणी त्याला प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला एक असं अमृत फळ दिलं. आणि ते अमृत फळ जे आहे ते खाल्ल्याने तो अमर होणार होता. आता त्या तपस्व्याने असा विचार केला की मी अमर होऊन उपयोग काय, मी अमर होऊन उपयोग काय, आपल्या देशाचा जो राजा आहे तो अमर झाला पाहिजे. थोडक्यात कसं सांगतो, त्या तपस्व्याने ते फळ आणून राजाला दिलं. आता गंमत बघा, राजाचं जे प्रेम आहे ते आपल्या जीवापेक्षाही त्याच्या राणीवर होतो. त्याने म्हणलं हे अमर करणार जे फळ मिळालेलं आहे ते आपण आपल्या राणीला द्यावं. काय सांगावं, गंमतच आहे ना. त्याने ते फळ राणीला दिलं.
राणीने स्वतः ते फळ खाल्लं का? बघा प्रेमाची गंमत आहे. राणीचं जे प्रेम होतं ते होतं सेनापतीवरती. आहे तरणा बाण एकदम जवान, अलीकडे तेच होतं ना, आणि नसलं तरी तेच होतं. का आवडतं ते माहित नाही. लग्न झालं तरी त्याला संपवून मनुष्य दुसऱ्याबरोबर जातो. लग्नाची पण त्यांना काही बंधन मांडण्याची काही राहिली नाही सोय. हनीमून पर्यंत पण टिकत नाहीत माणसं अलीकडे, तिथेच संपतात, परतच येत नाही घरी. काहींची तर डेड बॉडी मिळत नाही. असा तो सगळा प्रेमाचा लफडा आहे. तर महाराज, सेनापतीवरती प्रेम असल्यामुळे त्या राणीने ते फळ सेनापतीला दिलं. आता सेनापती पण एकदम चतुर मनुष्य हो, राणीला इकडे भुलवतो झुलवतो आणि त्या सेनापतीचं प्रेम होतं नर्तकीवरती का, अतिशय सुंदर चांगले. अलीकडे डान्सरवरती लोकांचे नोटाबिटा उधळतात ना, तसंच प्रकार होतो तो त्यांच्या बैठकीमधला. बैठक संपल्यानंतर त्यांनी ते फळ तिला पेश केलं. आता गंमत बघा, ती बाई हलक्या कुळातली म्हणजे काय म्हणतात तसा आपण विचार करत नाही कधी. हा, आपण कोणालाच कमी देखत नाही. गणिका जरी असली तरी ती आपण श्रेष्ठ मानलेली आहे, लक्षात घ्या तुम्ही. हा, पापयोनी जरी असली तरी ती श्रेष्ठ मानलेली आहे. त्या तिने विचार केला, अरे मी एक शूद्र नर्तकी आहे, मी जर अमर होऊन काय या जगाचं कल्याण होणार आहे, त्यापेक्षा आपल्या देशाचा राजा जो आहे तो राजा अमर झाला तर किती लोकांचं कल्याण होईल. दुसऱ्या दिवशी तिने ते फळ आणून जेव्हा राजा समोर ठेवलं, राजाला संपूर्ण तारे दिसायला लागले हो. आणि सगळा इतिहास आणि भूगोल आणि नागरिकशास्त्र सगळं काही उघड झालं. तात्काळ वीट आला या संपूर्ण साम्राज्याचा, वैराग्य आलं. ते म्हणाले सेनापतीला, बसा, हे सिंहासन हे तुमचं आणि ती राणी तर आधीपासून तुमची आहेच, मी माझी समजत होतो, घ्या. रामकृष्ण हरी. निघालो निघाला तो राजा. संपूर्ण राजवैभवात लाथ मारली आणि म्हणून तो राजा आज अमर झालाय भर्तृहरी. असा नसतो महाराज.
म्हणून भक्त ऐसे जाणा जे देही उदास. मग ते देहावरती त्याची ममता नसते, ते भक्त होतात भगवंताचे. संपूर्ण राज्य बीज्य त्यांना काही नको असतं, फक्त भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं चिंतन. आणि आता अजूनही काही ओव्या राहिलेल्या आहेत, ते आपण पुढच्या वेळी घेऊया. कारण काय आहे की आपलं जे स्पष्टीकरण चाललंय इतका वेळ, त्याच्यामध्ये आपला वेळ हा पूर्ण झालेला आहे. आपण या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी.